श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजपासून पवित्र असा शारदीय नवरात्र सुरू झालेला आहे. तर नवरात्रमध्ये बघा आपण दुर्गा मातेच्या नऊ रूपांची सेवा करत असतो. संपूर्ण नऊ दिवस आपण अखंड दिवा आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करत असतो. तर बघा आजपासून आपल्याला नवरात्री संपेपर्यंत म्हणजे नऊ दिवस रोज न चुकता दिव्यामध्ये या नऊ वस्तू टाकायच्या आहेत. या नऊ वस्तू टाकण्याचं वेगवेगळं महत्त्व आहे ज्याचं त्याचं. यामुळं आपल्या घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. आपल्या घरातील वां भांडणे, वादविवाद, कटकटी संपुष्टात येतील. त्यासोबतच आपली लवकरात लवकर जी पण म्हणजे कठीणातील कठीण जी इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होईल. असा म्हणजे हे जे उपाय आहेत तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. देव्यामध्ये तुम्हाला नऊ दिवस कोणत्या नऊ वस्तू टाकायच्या आहेत याविषयीची संपूर्ण माहिती बघा मी पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग अगदी कमी वेळेमध्ये तुम्हाला मी ही माहिती देत आहे. तर सुरुवात करूया व्हिडिओला. तर बघा आजपासून सुरुवात झालेली आहे नवरात्रीची. घटस्थापना तर झालेलीच आहे आपल्या सर्वांच्या देवघरामध्ये. आणि आपण बघा अखंड जो दिवा देवघरामध्ये लावतो तर असा अखंड दिवा हा आपल्याला देवघरामध्ये तर लावायचाच आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला दुसरा एक मातीचा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता बघा तुम्ही हा दिवा तुमच्या देवघरामध्ये सकाळी प्रज्वलित केला तरी चालेल किंवा रात्रीच्या वेळी प्रज्वलित केला तरीही चालेल. फक्त हा दिवा निदान एक तासभर तरी जळत राहिला पाहिजे असा तुम्हाला मातीचा दिवा घ्यायचा आहे. तर बघा रोज तुम्हाला मातीचा जो दिवा आहे तर तो नवीन घ्यायचा आहे. आज प्रज्वलित केलेला दिवा हा तुम्हाला उद्या प्रज्वलित करता येणार नाही, तो तुम्हाला तुमच्या घराबाहेर एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी बघा तुम्हाला नऊ मातीच्या पंत्या लागणार आहेत. त्यानंतर ना आपल्याला बघा कलाव्याचा जो धागा असतो तर त्याची वात तुम्हाला या पंतीमध्ये घालून घ्यायची आहे. तर पंती कुठेही तुटलेली नसावी, अगदी नवीन स्वच्छ असावी. त्यानंतर न कलाव्याची लांब वात या दिव्यामध्ये बघा तुम्हाला घालायची आहे. त्यासाठी तुम्हाला कलावा लागणार आहे. तर आजचा पहिला दिवस आहे तर तुम्हाला अशा पद्धतीची एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये लांब कलाव्याची जी धाग्याची जी वात आहे तर ती घालून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि नंतर हा दिवा तुम्हाला जिथे पण तुम्ही घटस्थापना केलेली आहे तर तिथे तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तांदूळ अळाचा आसन द्यायचं आहे बघा तांदूळ ठेवून, आणि नंतर त्याच्यावरती ही पंती ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि त्याच्यामध्ये बघा तुम्हाला थोडासा मध टाकायचा आहे. हा दिवा तुम्ही पहिल्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. आता ज जोपर्यंत दिवा जळतोय तोपर्यंत तुम्हाला जळून द्यायचा आहे. हा दिवा लगेच उचलायची घाई करायची नाही बघा. दुसरा दिवस उजळल्यानंतर जेव्हा तुम्ही माळवात करणार आहात त्यावेळी तुम्हाला हा दिवा उचलून घराबाहेर नेऊन ठेवायचा आहे. त्यानंतर असाच तुम्हाला एक दुसरा दिवा घ्यायचा आहे, दुसरी कलाव्याची वात घालून घ्यायची आहे आणि नंतरनं त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालून त्यामध्ये तुम्हाला थोडंसं अत्तर टाकायचं आहे. हा दुसऱ्या दिवशीचा उपाय आहे. त्यानंतरनं बघा तिसऱ्या दिवशी तुम्हाला अशीच मातीची पंती घेऊन त्यामध्ये लांबवात घालून तूप घालून नंतरनं दोन लवंगा टाकायच्या आहेत. तर बघा प्रत्येक वेळेस तुम्हाला दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. मग ती तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती पूर्ण व्हायला मदत होत असते. इच्छापूर्तीसाठी हे जे नवरात्र आहे तर ते अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. यामध्ये आपल्या बघा या नवरात्रामध्ये आपल्या घरामध्ये देवीचा वास असतो असं म्हटलं जातं. आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये साक्षात प्रवेश करत असते आणि कुलदेवी जर आपल्यावरती प्रसन्न असेल तर आपल्या ज्या पण इच्छा मनोकामना असतात तर त्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. तर त्यानंतरनं बघा पहिल्या दिवशी मध, दुसऱ्या दिवशी अत्तर, तिसऱ्या दिवशी तुम्हाला दोन लवंग, त्याच पद्धतीनं चौथ्या दिवशी दोन हिरवी वेलची, पाचव्या दिवशी तुम्हाला कापराच्या दोन वड्या टाकायच्या आहेत या दिव्यामध्ये. सहाव्या दिवशी बघा तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे आणि हे नाणं जे आहे तर ते तुम्हाला बघा दुसऱ्या दिवशी स्वच्छ आंघोळ करायचे आहे. माळवात करण्याच्या वेळी तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे आणि तुमच्या तिजोरीमध्ये स्वच्छ करून ठेवायचं आहे. आणि जर तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवायचं नसेल तर तुम्ही तांदळाच्या डब्यामध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. त्यानंतर न बघा सातव्या दिवशी तुम्हाला दोन छोटे बत्तासे या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर ना आठव्या दिवशी तुम्हाला बघा दोन सुपारी टाकायचे आहेत आणि नवव्या दिवशी तुम्हाला जे आपलं कुंकू असतं तर ते चिमूटभर कुंकू तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. एक मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये कलाव्याची लांब वात घालून शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. बघा प्रत्येक वेळेस दिवा लावताना तुम्हाला कलाव्याची वात घालायची आहे, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि नंतर या सांगितलेल्या नऊ वस्तू तुम्हाला प्रत्येक दिवशी या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि प्रत्येक दिवशी तुम्हाला लावताना दिवा हा नवीनच घ्यायचा आहे आणि कलाव्याची वातसुद्धा नवीनच घालायची आहे. आणि अखंड जो दिवा असतो आपण आपल्या देवघरामध्ये नेहमी नवरात्रीमध्ये प्रज्वलित करत असतो, तर तो देखील आपल्याला वेगळाच आपल्या देवघरामध्ये देवघरामध्ये प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीनं नऊ पणत्या घेऊन या तुम्हाला प्रज्वलित करून प्रत्येक दिवशी या दिव्यामध्ये या नऊ वस्तू टाकायच्या आहेत. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.